स्वातंत्र्याला अठ्याहत्तर वर्षे उलटली असली तरी मात्र नाशिक जिल्ह्यातील अनेक खेड्यापाण्यावर राहणाऱ्या रा नागरिकांना हंडावर पाण्यासाठी वणवण भटकण्याची वेळ येत असल्याचं दुर्दैवी वास्तव बघायला मिळत आहे अशीच वेळ नाशिक तालुक्यातील विल्होई ग्रामपंचायत हद्दीत राहणाऱ्या रा एकवीस आदिवासी कुटुंबांवर ओढवली आहे पाण्यासाठी विल्लोई ग्रामपंचायतीमधील गरीब कष्टकरी आदिवासी बांधवांना रणरणत्या उन्हात पायपीट करावी लागती हंडाभर पाण्यासाठी मेटागुटीला आलेल्या याच आदिवासी बांधवांना सोबत घेऊन एल्गार कष्टकरी संघटनेच्या वतीनं पंचायत समितीवर हंडा मोर्चा काढण्यात आला भगवान मधे यांच्या नेतृत्वात काढण्यात आलेल्या या मोर्चामध्ये रणरणत्या उन्हात शेकडो आदिवासी महिलांनी डोक्यावर हंडा आणि हातात तिरंगा घेऊन पंचायत समितीचा परिसर दणान सोडला होता यावछी गावामध्ये पाणीपुरवठा करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली दरम्यान जीव मुठीत घेऊन आदिवासी बांधवांना महामार्गावरून कहंडावर पाण्यासाठी ये जा करावी लागते यामुळे या नागरिकांचा जीव देखील धोक्यात येतो यामुळे ते राहत असलेल्या ठिकाणीच त्यांना नळादारे पाणी पुरवठा करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली यावेळी विकास अधिकाऱ्यांनी तातडीनं चौकशी करून उपाययोजना केल्या जातील असं आश्वासन दिलं होतं तर अवघ्या काही तासातच या ग्रामस्थांना पाण्यासाठी टँकर उपलब्ध करून देण्यात आला मात्र दुसरीकडे हंडाभर पाण्यासाठी आजही खेड्यापाड्यातील नागरिकांना संघर्ष करावा लागत असे तर यावर शासन प्रशासन यांनी गांभीर्यपूर्वक विचार करून ही समस्या कायमची सोडवण्याची गरज आता या निमित्तानं निर्माण झाली जा आहे जानेवारी पासून आम्ही सतत वेगवेगळ्या ठिकाणी पाणी टाचा निर्माण झाली त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था करावी आणि जलजीवन सारखी योजना आहे इतकी चांगली योजना आहे करोडो रुपयाच्या सारखी केंद्रात दिले जागतिक बँकेने देखील दिले त्याची अंमलबजावणी व्हावी यासाठी आम्ही गेले सतत संघर्ष करतो परंतु हे घेण्याच्या जे प्रशासन आहे ते त्याकडे दुर्लक्ष करत आहे आणि दोन हजार वीसला जो एक शासन निर्णय आला की या योजना कशा रवाव्या याचा तर यांनी पार म्हणजे आपण त्याचा बट्ट्याबोळ केला आहे त्या आदेशाला केराची टोपी दाखवली गेलेली आहे या प्रशासनाकडनं आम्ही आज जे इथं आंदोलन जे करतोय ते विलोळी या ठिकाणी गेले एकवीस कुटुंब आदिवासी कुटुंब राहतात आणि ते मजुरी करून जुनी कुटुंब आहेत हो। सर्व ते मजुरी करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात त्यांना पिण्यासाठी पायी नाही नाशिक मुंबई जो नॅशनल हायवे आहे तो हवे त्याला क्रॉस करून त्या साईडला जावं लागतं त्यांना जावं लागतं आणि त्यांचा जीव जीव धोक्यात घालून तिथे त्यांना एक अंधाभर पाणी आणावं लागतं याच ठिकाणी एका मुलीचा गेल्या दोन वर्षापूर्वी अंदाभर पाण्यासाठी जीव गेला, गेला होता मी प्रशासनात सांगितलं की त्यांना तिथे पाण्याची व्यवस्था करा त्यांना नळाचं कनेक्शन द्या आम्हाला तिथल्या ग्रामपंचायतीने सांगितलं ग्रामसोबाने सांगितलं बिडे मॅडम देखील आम्हाला ते सांगितलं की ते अतिक्रमण करून राहतात त्यांना नळ कनेक्शन देता येणार नाही असं शासनाच्या कुठल्या शासन निर्णयात आहे का की त्यांना अतिक्रमण केल्यामुळे त्यांना पाणी देता येणार नाही तो शासन निर्णय आम्हाला दाखवावा त्याच्या मागणीसाठी आम्ही आज आलो जोपर्यंत आमच्या गावा आमच्या त्या पाड्यामध्ये पाण्याची व्यवस्था होत नाही तिथं टँकर सुरू होत नाही किंवा तिथं कनेक्शन दिलं जात नाही तोपर्यंत इथे काही महिला एकाही आंदोलन घरी जाणार नाही अशी भूमिका आम्ही संघटनेच्या वतीने घेतली कष्टकरी संघटनेचे माध्यमातून आलो आहे आम्हाला रोज रोजच म्हणजे देशाला स्वतंत्र मिळून अठ्याहत्तर वर्ष झाले आहे तरी महिलांना आताही पाण्यासाठी रोज रोज दोन किलोमीटर पायपाई जावं लागतं ही परिस्थिती आता बदलायला पाहिजे आहे ज्या अधिकारी असतात त्यांचं गरीबातल्या गरीब झोपडीकडे दुर्लक्ष असल्या कारणामुळे आता ही परिस्थिती निर्माण झाली आहे त्याकडे सरकारने लवकरात लवकर लक्ष देऊन जनतेच्या प्रश्न पाण्यासंदर्भात लावावा लावा रिपोर्ट डी एन ए नाशिक न्यूज नाशिक